माझे सहकारी गिरीजी महाजन दुसरे माझे सहकारी संजय सावकारेजी सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मित्रांनो थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज जळगाव मध्ये मी सहसा राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलं तर तिथं जिल्हा नियोजन समितीचा आढावा आणि साधारण जे काही जिल्ह्यामध्ये काम चाललेले आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातन प्रशासनाच्या एकंदरीत आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे त्याचा आढावा घेत असतो आज मी इथं आल्यानंतर इथले आयुष प्रसाद म्हणून जिल्हाधिकारी आहेत त्यांनी मला साधारण इथलं डीपीसीचं सा काम असेल केंद्र सरकार राज्य सरकारनी तो निधी देतात उदाहरणार्थ पर्यटन विभागाचा निधी असेल किंवा जलसंपदा विभागाचा निधी असेल अशा वेगवेगळ्या विभागाच्या निधीचा विनियोग पीड पी डब्ल्यू डीचा असेल अतिशय चांगल्या प्रकारे इथं केलेला मला तरी पाहायला मिळाला त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील तसंच कलेक्टर आणि सगळे आमचे मंत्री महोदय गिरीशजी संजयजी बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी कौतुक पण केलेलं अभिनंदन केलेलं आत्ताही या निमित्तानं त्यांचं कौतुक अभिनंदन करतो इवन महिला आणि बाल विकासचे पण जे काही कामं इथं झालेली आहेत ती पण इमारतीचा एकंदरीत जो काही दर्जा आहे किंवा आता तुम्ही आतमध्ये बसत असताना आम्ही लोकांनी जाऊन वर डी पी जिल्हा नियोजनचं ऑफिस जे आहे त्याचं उद्घाटन आम्ही केलं ते पण अतिशय व्यवस्थितपणे म्हणजे काम करत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी क्लार्क या सगळ्यांना तिथं समाधान मिळालं पाहिजे त्यालाही आपण ड्युटीवर असताना आठ तास तिथं ता थांबलं पाहिजे अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण चांगलं असल्यानंतर एक, एक कामामध्ये उत्साही त्यांच्या राहतो आणि कामाचा उरक पण होतो आणि प्रशासन विशेषतः आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथरावजी सगळ्या आमच्या सर्वांचं मत जे आहे लोकाभिमुख कारभार आपल्या महायुतीच्या सरकारचा झाला पाहिजे अशा प्रकारचं चित्र उभायला निश्चितपणे मदत होत असते आज आमच्या गुलाबराव पाटलांनी जिल्ह्याच्या वतीने इथं आता अकरा विधानसभा आमदारांचा जिल्हा आहे जवळपास दोन खासदार आहेत आणि त्याच्यावर त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी भूमिका मांडली किंवा एकोणतीस शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला डीपीसी मधनं साधारण साडेचार कोटी रुपये खर्च करायचे तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही पण राज्याच्या नियोजन विभागाला त्या खात्याच्या मंत्र्याला विशेष बाब म्हणून तो अधिकार वापरता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ते मी राज्याचा नियोजन मंत्री यांना मान्य करतो आणि तशा प्रकारचे वर आदेश उद्याच आमचे देवरा म्हणून एसीएस आहेत त्यांना देतो कारण जे शहीद जवान आहेत ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले शहीद झालेले आहेत असे क्वचित एखाद्या गावातल्या एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की ह्याचं जवानाचं जा, शहीद झालेल्याचं जा स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते, ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं एकोणतीसची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांना विनम्र अशा प्रकारचा सर्वांना अभिवादन पण करतो तीन वर्षापूर्वी मी जळगावला बैठकीच्या वेळेस आलेलो होतो तीन त्यावेळेस जी काय मी आढावा घेतलेला होता त्यावेळेस सूचना केली होती आज त्याच्यामध्ये विस्तारित नियोजन भवनात बैठक घेण्याचा योग आला मागे मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीने करा कारण आम्ही अलीकडं महायुतीच्या सरकारनी आमचं जिल्हाधिकारी कार्यालय आमचं जिल्हा परिषदेचं कार्यालय आमचं प्रशासकीय कार्यालय अशा ज्या काही इमारती असतात त्या चांगल्या असाव्यात तिथं व्यवस्थितपणे नागरिकांना यायला जायला बसायला त्यांचे प्रश्न सोडवायला तिथं सुविधा असावी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे सगळं उभं राहतंय आणि महाराष्ट्राचं चित्र आज बदलत चाललेलं आहे पूर्वीच्या बऱ्याच जुन्या गोष्टी त्या आता आउटडेटेड झालेल्या आहेत बरेच वर्ष त्या गोष्टीला झालेल्या आहेत आपण बघितलं परवास एकोणऐंशवा प्रजा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला आणि त्याच्यामुळे इतके वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली आपल्या राज्याला साठ साली राज्याची निर्मिती झाली त्या गोष्टीला जवळपास पासष्ट वर्ष आज झालेली आहेत अशा सगळी परिस्थिती असताना काळानुरूप पूर्वीच्या इमारती जीर्ण झाल्या जुन्या झाल्यात काही काही ठिकाणी मात्र आम्ही जुन्या इमारती ज्या हेरिटेज आहेत त्याला तशाच पद्धतीनं टच देण्याचं काम करतो साधारण आपलं जिल्हाधिकारी कार्यालय ही आपली जुनी इमारत आहे पण हेरिटेज वास्तू आहे त्याच्यात आमच्या पालकमंत्र्यांनी सहा साडेसहा कोटी रुपये यंदा दिलेले आहेत सी मधन आणि त्याच्यातून ते काम आता सुरू होत आहे त्याच्यावर तिथं पण जुन्या वास्तू ह्या अधिक चांगल्या करण्याचा आमच्या शासनाचा प्रयत्न आहे डीपीसीचा जो काही निधी अकरा आमदारांच्या संख्येच्या निमित्तानं आणि लोकसंख्येच्या निमित्तानं भौगोलिक क्षेत्राच्या निमित्तानं मिळतो त्याच्यामध्ये मला जे काय प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यात तुलनात्मक थोडासा कमी निधी जळगावला वाटतोय तर त्याच्यामध्ये अधिक निधी दिला जावा अशी सर्व लोकप्रतिनिधींनी नि, खासदारांनी मंत्री महोदयांनी आमदारांनी मागणी केलेली आहे पालकमंत्र्यांनी मागणी केलेली आहे तर ती पुढच्या वेळेस मार्चला मी नवीन अर्थसंकल्प सादर करत असताना त्या गोष्टीचा बालकायनं विचार करून त्याही वेळेस मला गुलाबरावजी आठवण करतील कारण आम्ही जिल्हावाईज आढावा घेत असतो आणि त्यावेळेस तुलनात्मक थोडा अधिकचा निधी वाढवून देण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल आज जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा पण आढावा घेतला आणि शासकीय योजनांच्या कामकाजाचा पण आढावा घेतला इथं जळगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भामध्ये आणि धरणगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भात मोठी रक्कम लागणार आहे ती सीआरएफ मधनं द्यावी आमच्या खासदारताई आहेत त्यांनी स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे मी पण त्याच्या संदर्भातला पाठपुरावा करीन आणि गडकरी साहेबांना भेटीन आणि हे लवकर पैसे जर झाले तर वाहतुकीचा प्रश्न सुलभ सोडवण्याच्या करता त्या गोष्टीचा वापर निश्चितपणे होईल अशा पद्धतीनं मला वाटतं दुसरी गोष्ट एक आमच्या लक्षात आली आपल्या इथं एमआरडीसी एमआरडीसी मध्ये प्लॉट सगळे गेले पण इंडस्ट्री उभी राहील काही लोकांनी प्लॉट वर्षानुवर्षे घेऊन ठेवलेत परंतु काही तिथं करत नाहीये आणि इतरांना पण इंडस्ट्री काढायची जागा पाहिजे परंतु त्या जागा शिल्लक नाही त्यामुळं आम्ही त्यांना आता नोटिसा काढणार आहे ज्यांना अनेक वर्ष जागा देऊन देखील ते कुठलाही प्लांट तिथं लावत नाही अशांना काही मुदत देऊन तीन महिन्याची वगैरे नोटीस देऊन त्यांनी जर ते काहीच केलं नाही तर ते प्लॉट आम्ही मागे घेऊ एम डी तशा प्रकारच्या सूचना करून आणि मग नंतर जे खरोखरीच उद्योगधंदा उभा करू पाहतायत अशांना देण्याचं काम हे आमच्या सरकारकडनं त्या ठिकाणी केलं जाईल अशा प्रकारे देखील आम्ही आज ठरवलेलं आहे जळगावमध्ये पावसाचं जोरदार पुनरावगमन झालेलं आहे पाच तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या बद्दलच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आमच्या स्टँडिंग ऑर्डर आहेत एस एफ च्या बद्दल काय नॉर्म्स असतील त्या प्रकारे पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पाऊस झाल्यानंतर काय वगैरे वगैरे एज़्व त्या प्रकारे सगळी कारवाई त्या बाबतीमध्ये होईल आमच्या तिन्ही मंत्री महोदयांचं बाकीच्या सहकारी प्रतिनिधींचं पण तिथं बारकाईनं लक्ष आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण सूचना दिलेल्या आहेत खाली पंचनामे हे आजच सुरू त्या ठिकाणी होती अशा प्रकारे इतर पण बऱ्याच काही गोष्टीची चर्चा झाली पण एकंदरीत या सगळ्या प्रश्नाची ओळप करून कुठले प्रश्न मंत्रिमंडळाच्या निमित्तानं तिथं घेतले गेले पाहिजेत उदाहरणार्थ आपले उद्योगधंदे उभे राहतात त्यास मराठवाडा विदर्भाला विजेमध्ये सवलत दिलेली परंतु तशा प्रकारची सवलत आमच्या उत्तर महाराष्ट्रात धुळे नंदुरबारला मिळाली पण जळगावला मिळालेली नाही तर जळगावचा पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केला जावा ही त्यांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची ही रास्त आहे आणि त्याच्यावर मी पण कॅबिनेटला मुख्यमंत्री महोदयांना बाकीच्या सहकार्यांना सांगेन की आपण जळगाव म्हणजे धुळे आणि नंदुरबार घेतलाय संपूर्ण मराठवाडा विदर्भ घेतलाय तर राहिलेल्या उत्तर महाराष्ट्रातल्या तीन जिल्ह्यांमध्ये जळगाव पण घेतला गेला पाहिजे आणि तसं घेण्याच्या बद्दल आम्ही आग्रही मागणी करून ती मुख्यमंत्र्यांच्याकडनं मंजूर करून घेऊ बोलो बोलो, बोलो, बोलो। आता आता मी मग सांगितलं की काही बऱ्याच गोष्टीची चर्चा झाली कारण आम्ही जवळपास दोन तास मीटिंग घेत होतो हा मुद्दा देखील पालकमंत्र्यांनी सर्व जिल्ह्याच्या वतीनं मांडलेला आहे आणि त्याच्याबद्दलची पण नोंद आम्ही त्या बाबतीमध्ये घेतलेली आहे अ जिल्ह्यातील सर्वात मोठा खेडी भोकर पुलासाठी सुप्रमा देऊन आज रोजी कमीत कमी चार कोटीची आवश्यकता घेऊन ते बरेच त्याच्यामध्ये वेगवेगळे गोष्टी जलजीवन योजनेच्या मध्ये देखील अजून निधीची आवश्यकता आहे येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये त्याच्यातले काही प्रश्न बजेटमध्ये आता तरतूद असेल त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही आम्ही पैसे रिलीज करू तरतूदच नसेल तर आउटले त्यांना दिला नसेल तर मात्र डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तीन महिन्याच्या करता जेवढा खर्च लागेल ती तहकूब केली जाईल तर बाकीच एप्रिलमध्ये नवीन वर्ष अर्थसंकल्प सादर करताना राहिलेला पैशाचा अंतर्गत क्वालिटीच्या संदर्भामध्ये कमिटी असते स्क्वॉड असत ते टेस्ट केलं पाहिजे जर कॉन्ट्रॅक्टर खराब काम करत असेल तर त्याला ब्लॅकलिस्टला टाकलं पाहिजे हे तर सूचना सरकारच्या आहेत कोण करत मी तुम्हाला सांगू का पत्रकार मित्रांनो की कुठंतरी सूत्रांच्या माहितीनुसार जरा बंद करा हे आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो ज्या वेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा तो वेळ कॅबिनेटला घेतला जाईल त्याच्याबद्दल कॅबिनेट नोट काढली जाईल आणि आपल्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळवली जाईल आत्ता तरी आत्ताच्या घडीला आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आता तशा पद्धतीनं कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही परंतु नेहमी सरकार चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असत ज्या प्रकारे चर्चा होती आणि सगळे मिळून निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतात त्याची अंमलबजावणी करत असतो आता मला तोही मुद्दा काढला आता चार हजार सहाशे किती कोटी चार हजार सहाशे कोटी रुपये रिलीज केलेले आहेत मी मुंबईला गेल्यानंतर उद्याच्याला पुन्हा आढावा घेऊन आता अजून आत्ता इथल्या आमच्या एसीनी सांगितलं की इथं अजून ऍडिशनलचे तीनशे कोटी रुपये तातडीने पाहिजे तर ता तशा पद्धतीने ते पैसे रिलीज केले जातील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्या कामावर परिणाम होणार नाही याबद्दलची काळजी खबरदारी महायुतीचं सरकार म्हणून आम्ही घेऊ त्याबद्दल त्याबद्दल पॉलिसी बदलली गेली माझी एकदा वेगळी पॉलिसी होती वे नंतर पुन्हा वेगळी पॉलिसी आली पुन्हा ती बदलली गेली अशा दोन तीन वेळेला झालेला आहे हे खात आमच्याच राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे मुख्यमंत्री महोदय जशा सूचना देतील तशा प्रकारची कार के? कारवाई केली जाईल त्याबद्दलची कारवाई केली जाईल तो काही पोलिसांचा घरात नाही रिलेटिव्ह आहे संजय मी आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो काही लोक त्यांचा हेच उद्योग आहे आम्ही त्यांच्या प्रत्येक उत्तराला प्रश्न म्हणजे प्रश्न उत्तराला बांधील ते काही पण प्रश्न विचारतात कुणी पण काही आरोप करतं भ्रष्टाचार झाला कुठला पुरावा नाही काही नाही असं नसतं आणि निवडणूक आयोग हा स्वतंत्र आहे त्याला स्वायत्तता आहे त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही जर तुमचे पण काही तक्रार असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकता ती तक्रार देऊ शकतो आमची काही तक्रार असेल तर आम्ही त्यांच्याकडे देऊ शकतो त्यांनी ती तपासतात आणि मग नंतर ते निर्णय देतात हा काय कुणाकडनं मला एक सांगावं पत्रकार घरा तेरा चौदा कोटी जनता आहे मग ते त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो पात्र आत्ताच मला पण सगळ्या गोष्टी काही तोंडपाट नसतात त्याच्यामध्ये आपण माणूस ही दाखवण्याचं काम करत असतो महिलांच्या बाबतीमध्ये फार बारकाईनं महिला त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा त्यांचं सुरक्षितता या सगळ्या गोष्टीला अग्रक्रम देश पातळीवर पण देतो राज्य पातळीवर पण देतो आम्ही त्याच्याबद्दल एसपींना त्या ठिकाणी सांगू असं काही झालंय का आणि झालं असेल तर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना काय मी आपल्याला सांगू का लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आमचे अठ्ठेचाळीस पैकी सतरा निवडून आले खासदार आणि एकतीस पराभूत आम्ही कधी महायुतीचे जे घटक आहोत त्यांनी एकाने तरी कुणाला दोष दिलाय का शेवटी जनता जनार्दन हे संपूर्ण त्यांचा अधिकार आहे त्यांना मत कुणाला द्यायचं कुठलं बटन दाबायचं त्यावेळेस त्यांनी इथं थोडस आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्यातून खचून न जाता न न ना होता आम्ही पुन्हा लोकांच्या समोर पाच महिन्यांनी गेलो आणि दोनशे अडुतीस आमदार निवडून आणलं आता दोनशे अडुतीस आमदार निवडून आल्यानंतर अनेक लोकांना आपण कसं पराभूत झालो तेच काही समजेल आणि मग ते अशा पद्धतीचे आरोप करतात याबद्दल काही म्हणजे शेवटी त्यांनी ते तक्रार निवडणूक आयोगाकडे करावी यश मिळाल्यानंतर ते यश पण पचवायचं असतं आणि पराजय झाल्यानंतर पण पर खचून जाऊन उगीच कुणावर तरी आरोप करत बसायचे पराभव मान्य करून कशामुळे पराभव झाला त्याचा अंतर्मुख होऊन विचार करावा आणि दुरुस्ती करून पुन्हा जनतेच्या समोर जावं पुण्यामध्ये कशा हे का एक मिनिट आपल्या नियमाने राज्याचे जे मुख्यमंत्री असतात ते कुणाला मंत्री करायचं कुणाला राज्यमंत्री करायचं कुणाला पालकमंत्री करायचं आणि कुणाला कुठली खाती द्यायची हा सर्वस्वी अधिकार त्यांचा असतो हे आजपासून नाही जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून आहे मुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये सक्षम आहे ते त्याबद्दलचा निर्णय घेतील काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी नसले तर तिथं झेंडावंदन होत आहे तिथली डीपीसी चालू आहे तिथं निधी दिला जातोय कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होऊन दिला जात नाही ही जी कृपया नोंद घ्यावी शेवटी जेवढ्या व्यक्ती असतात ते आपली आपली मतं मांडतात प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे तो घटनेने संविधानाने दिलेला आहे परंतु मी राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून माझं स्वतःच ते मत आहे धन्यवाद और एक कैमरा लगाना है और एक और और एक कैमरा लगाना है याद रखना सब ठीक है